नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजचा विषय खूपच म्हणजे खूपच मजेदार आहे. आपल्याकडे चुंबकत्वावर काही नोट्स आहेत ज्या अम, शाळेच्या विज्ञानाच्या धड्यासारख्या वाटतात, पण आज आपण फक्त धडा वाचणार नाहीये.
बरोबर.
या साध्या वाटणाऱ्या संकल्पनांच्या आत लपलेले ते मोठे आणि महत्त्वाचे विचार शोधून काढणार आहोत, ज्यांनी आपलं जग खरंच बदलून टाकलं आहे. या अदृश्य शक्तीचा खरा आवाका किती मोठा आहे याचा शोध घेऊया.
तुम्ही अगदी बरोबर म्हणालात. ही फक्त सुरुवात आहे. चुंबकत्व म्हणजे केवळ लोखंडाला चिकटणारी वस्तू नाहीये.
हो.
ही एक अशी मूलभूत शक्ती आहे जिच्यामुळे पृथ्वीवर दिशा समजण्यापासून ते अगदी आधुनिक कम्प्युटरमध्ये डेटा साठवण्यापर्यंत सगळं काही शक्य झालं आहे. चला तर मग या नोट्समधल्या प्रत्येक मुद्द्याचा सखोल अभ्यास करूया.
चला, सुरुवात आपल्या रोजच्या अनुभवाने करूया. या नोट्समध्ये दोन चित्र दिली आहेत. एकात पिन होल्डर उलटा धरलाय तरी टाचण्या पडत नाहीत आणि दुसरं म्हणजे फ्रीजचं दार, जे जवळ आल्यावर क्लिक करून आपोआप बंद होतं.
हो.
ही तर काही जादू नाहीये, यामागे विज्ञान आहे.
नक्कीच. या दोन्ही ठिकाणी चुंबक वापरलेला आहे. चुंबक म्हणजे अम, असा पदार्थ जो लोखंड, निकेल, कोबाल्ट यांसारख्या विशिष्ट वस्तूंना आकर्षित करतो. आणि याच खेचून घेण्याच्या किंवा कधीकधी दूर ढकलण्याच्या ताकदीला आपण चुंबकत्व किंवा मॅग्नेटिझम असं म्हणतो.
ही एक नैसर्गिक शक्ती आहे.
अगदी.
म्हणजे काही पदार्थ या शक्तीला प्रतिसाद देतात आणि काही देत नाहीत. नोट्समध्ये त्यांना चुंबकीय आणि अचुंबकीय पदार्थ म्हटलं आहे. पण हे फक्त लोखंड, निकेल आणि कोबाल्टपुरतं मर्यादित आहे का?
हम्म.
कारण आजकाल बाजारात मिळणारे ते लहान पण अतिशय शक्तिशाली चांदेरी रंगाचे चुंबक, ते कोणत्या पदार्थाचे बनलेले असतात?
खूप छान प्रश्न आहे. लोह, कोबाल्ट आणि निकेल हे नैसर्गिकरित्या चुंबकीय गुणधर्म दाखवणारे मुख्य धातू आहेत. पण तुम्ही ज्या शक्तिशाली चुंबकांबद्दल बोलत आहात ते निओडिमियम नावाच्या एका दुर्मिळ धातूपासून बनवलेले असतात.
अच्छा.
ते खूपच जास्त चुंबकीय शक्ती निर्माण करतात. पण मूळ तत्व तेच आहे. जे पदार्थ प्रतिसाद देतात ते चुंबकीय आणि जे देत नाहीत, जसं की लाकूड, प्लॅस्टिक, कागद, ते अचुंबकीय.
बरं.
नोट्समधला तो प्रयोग आहे ना, ज्यात वाळू आणि लोखंडाच्या किसाच्या मिश्रणातून चुंबक फिरवून लोखंड वेगळं केलं जातं, तो याच मूलभूत फरकावर आधारित आहे.
ठीक आहे. तर आता आपल्याला पदार्थ ओळखता आले. आता थेट चुंबकाच्या गुणधर्मांबद्दल बोलूया. या नोट्समधला पहिला आणि मला वाटतं सर्वात महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे दिशादर्शक.
हो, दिशादर्शक गुणधर्म.
एक साधा पट्टी चुंबक नेहमी उत्तर दक्षिण दिशेतच स्थिर राहतो. हे साधं वाटलं तर याचे परिणाम खूप मोठे आहेत, नाही का?
खूपच मोठे.
हा एकच गुणधर्म मानवी इतिहासाला दिशा देणारा ठरला. कल्पना करा, हजारो वर्षापूर्वी जेव्हा खलाशी समुद्रात प्रवास करायचे, तेव्हा त्यांना दिशा समजायला फक्त सूर्य आणि तारे यांचाच आधार होता.
बरोबर.
पण जेव्हा त्यांना कळालं की एक विशिष्ट दगड म्हणजे नैसर्गिक चुंबक नेहमी एकाच दिशेला स्थिर राहतो, तेव्हा हो, आणि या एका शोधामुळे जागतिक प्रवास, व्यापार आणि शोधमोहिमा शक्य झाल्या.
हो का यंत्रा?
चुंबकाचं जे टोक भौगोलिक उत्तरेकडे स्थिर राहतं त्याला आपण उत्तर ध्रुव म्हणजे एन म्हणतो आणि दुसऱ्या टोकाला दक्षिण ध्रुव म्हणजे एस म्हणतो.
म्हणजे या ध्रुवांमुळेच दिशा कळते. पण चुंबकाची सगळी ताकद याच ध्रुवांवरच असते का? कारण नोट्समधल्या एका प्रयोगात लोखंडाचा कीस चुंबकाच्या मधल्या भागापेक्षा टोकांना जास्त चिकटलेला दिसतोय.
अगदी बरोबर. चुंबकाची चुंबकीय शक्ती त्याच्या दोन्ही टोकांवर म्हणजे ध्रुवांवर सर्वात जास्त केंद्रित झालेली असते. मधल्या भागात ती जवळजवळ नसतेच.
असं का?
हे असं का होतं हे समजून घेण्यासाठी आपल्याला चुंबकाच्या आत डोकावून पाहावं लागेल. कोणताही चुंबकीय पदार्थ असंख्य सूक्ष्म अ, चुंबकीय कणांनी बनलेला असतो, ज्यांना इंग्रजीत मॅग्नेटिक डोमेन्स म्हणतात.
चुंबकीय कण म्हणजे लहान लहान चुंबक.
हो, तुम्ही तसं समजू शकता, अगदी बरोबर. सामान्य लोखंडामध्ये हे सूक्ष्म चुंबक वेगवेगळ्या दिशांना विखुरलेले असतात, त्यामुळे त्यांची शक्ती एकमेकांना निष्प्रभ करते.
ओके.
पण जेव्हा त्याला चुंबक बनवले जाते, तेव्हा हे सर्व सूक्ष्म चुंबक एकाच रेषेत, एकाच दिशेने शिस्तबद्ध सैनिकांसारखे उभे राहतात. त्यांची एकत्रित शक्ती आपल्याला ध्रुवांच्या रूपाने अनुभवायला मिळते.
वाव, ही कल्पना खूपच रंजक आहे. आणि याच कल्पनेमुळे नोट्समधला पुढचा मुद्दा जास्त स्पष्ट होतो की चुंबकाचे ध्रुव वेगळे करता येत नाहीत.
बरोबर.
म्हणजे आपण चुंबकाचे दोन तुकडे केले तर आपल्याला एक वेगळा उत्तर आणि एक वेगळा दक्षिण ध्रुव मिळत नाही, असं का?
कारण तुम्ही जेव्हा चुंबक तोडता तेव्हा तुम्ही फक्त त्या शिस्तबद्ध सैनिकांच्या तुकडीचे दोन भाग करता.
अच्छा.
प्रत्येक तुकडीमध्ये अजूनही ते सैनिक एकाच रेषेत उभे असतात. त्यामुळे प्रत्येक नवीन तुकडा स्वतःचा एक संपूर्ण चुंबक बनतो, ज्याला स्वतःचे उत्तर आणि दक्षिण ध्रुव असतात. तुम्ही त्याचे कितीही लहान तुकडे करा.
प्रत्येक कण हा एक स्वतंत्र चुंबकच असेल.
अगदी. म्हणूनच निसर्गात एकटा उत्तर ध्रुव किंवा एकटा दक्षिण ध्रुव कधीही सापडत नाही.
हे आश्चर्यकारक आहे. म्हणजे चुंबक हा मुळातच एक द्विध्रुवी आहे. हे विद्युत प्रभारापेक्षा खूप वेगळं आहे, नाही का? जिथे आपण एकटा धन किंवा एकटा ऋण प्रभार मिळवू शकतो.
बरोबर.
आणि मग याच ध्रुवांच्या एकत्र येण्याने आकर्षण आणि प्रतिकर्षण होतं.
बरोबर. आता जेव्हा हे शिस्तबद्ध सैनिक दुसऱ्या चुंबकाच्या सैनिकांसमोर येतात, तेव्हा एक नियम लागू होतो. जर दोन्ही चुंबकांचे समान ध्रुव म्हणजे एन एन किंवा एस एस एकमेकांसमोर आले,
तर ते एकमेकांना दूर ढकलतात.
हो, याला प्रतिकर्षण म्हणजे रिपल्शन म्हणतात.
आणि जर विरुद्ध ध्रुव म्हणजे एन एस समोरासमोर आले तर ते एकमेकांना खेचतात आणि चिकटतात, ज्याला आपण आकर्षण किंवा अट्रॅक्शन म्हणतो. हा चुंबकत्वाचा मूलभूत नियम आहे.
बरं, आता आपण चुंबक कसा बनवू शकतो याकडे वळूया. नोट्समध्ये प्रवर्तित चुंबकत्व आणि कृत्रिम चुंबक असे दोन प्रकार सांगितले आहेत. म्हणजे आपण सामान्य लोखंडी वस्तूंना तात्पुरतं चुंबक बनवू शकतो.
हो, प्रवर्तित चुंबकत्व म्हणजे काय, तर जेव्हा आपण एका शक्तिशाली चुंबकाजवळ लोखंडी वस्तू आणतो, तेव्हा तो चुंबक त्या लोखंडी वस्तूतील विखुरलेल्या सूक्ष्म चुंबकीय कणांना, त्या डोमेन्सना तात्पुरतं स्वतःच्या रेषेत उभे राहायला भाग पाडतो.
शिस्त लावतो.
ती शिस्तबद्धता आल्यामुळे ती लोखंडी वस्तू स्वतःच एक तात्पुरता चुंबक बनते. पण मूळ चुंबक दूर करताच
ते कण पुन्हा विस्कळीत होतात.
बरोबर, आणि चुंबकत्व नाहीसं होतं.
आणि कृत्रिम चुंबक म्हणजे तो खिळ्यावर चुंबक घासण्याचा प्रयोग, यातही तेच तत्व लागू होतं का?
हो, पण इथे परिणाम थोडा जास्त वेळ टिकतो. जेव्हा आपण चुंबक एकाच दिशेने घासतो, तेव्हा आपण त्या सूक्ष्म कणांना एकाच दिशेने ढकलत असतो, ज्यामुळे ते जास्त काळासाठी शिस्तबद्ध राहतात. पण हेही तात्पुरतेच असतं.
पण ह्या सगळ्यामध्ये सर्वात क्रांतिकारी कल्पना म्हणजे विद्युत चुंबक.
हो.
विजेचा प्रवाह वापरून चुंबक बनवणे ही कल्पना साधी वाटत असली तरी मला वाटतं आधुनिक तंत्रज्ञानाचा हाच खरा पाया आहे.
शंभर टक्के. विद्युत चुंबकाचा शोध हा एक मैलाचा दगड होता. एका लोखंडी खिळ्याभोवती तांब्याची तार गुंडाळून जेव्हा आपण त्या तारेतून वीज प्रवाहित करतो, तेव्हा त्या विजेच्या प्रवाहामुळे एक चुंबकीय क्षेत्र तयार होतं.
हो.
हे चुंबकीय क्षेत्र खिळ्यातील सर्व सूक्ष्म कणांना एका क्षणात शिस्तबद्ध करतं आणि तो खिळा एका अत्यंत शक्तिशाली चुंबकात बदलतो.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे
की आपण बटन बंद करताच विजेचा प्रवाह थांबतो आणि तो खिळा पुन्हा एक सामान्य खिळा बनतो. त्याचं चुंबकत्व क्षणात नाहीसं होतं.
बरोबर. म्हणजे आपल्याला एक अशी शक्ती मिळाली जिला आपण आपल्या इच्छेनुसार एका सेकंदाच्या आत हजारो वेळा चालू आणि बंद करू शकतो.
बरोबर.
ही फक्त एक शक्ती नाही, हा एक स्विच आहे. आणि याच स्विचने डिजिटल क्रांती घडवली. कॉम्प्युटरच्या हार्ड ड्राईव्हचं हेड जे डेटा वाचतं आणि लिहितं ते याच तत्वावर चालतं.
अगदी बरोबर. या चालू बंद होण्याच्या क्षमतेमुळेच आपण माहितीला चुंबकीय स्वरूपात साठवू शकलो. कचरा डेपोमधील ती प्रचंड मोठी क्रेन जी गाड्या उचलते,
ती सुद्धा विद्युत चुंबकच आहे.
हो, हवं तेव्हा गाडी उचलायची आणि हवं तेव्हा खाली सोडायची, हे फक्त विद्युत चुंबकामुळेच शक्य आहे. दाराची बेल, स्पीकर, हेडफोन ह्या सगळ्यांमध्ये विद्युत चुंबक अत्यंत वेगाने कंप पावतो, ज्यामुळे ध्वनी निर्माण होतो.
आणि वैद्यकीय क्षेत्रातील M R I machine, A T M कार्डची मॅग्नेटिक स्ट्रीप या सगळ्यामागे हेच तंत्रज्ञान आहे.
हम्म.
पण या नोट्समधला सर्वात भारी उदाहरण म्हणजे मॅग्लेव्ह ट्रेन.
हो, मॅग्लेव ट्रेन म्हणजे मॅग्नेटिक लेव्हिटेशन. हे तंत्रज्ञान आपण आत्तापर्यंत चर्चा केलेल्या सर्व नियमांचा एक उत्कृष्ट नमुना आहे.
हम्म.
ट्रेनच्या खाली आणि रुळांवर अत्यंत शक्तिशाली विद्युत चुंबक बसवलेले असतात आणि प्रतिकर्षणाच्या गुणधर्माचा वापर करून ही ट्रेन रुळांपासून अक्षरशः काही सेंटीमीटरवर उचलली जाते.
म्हणजे घर्षण जवळजवळ
शून्य. अगदी बरोबर.
कमाल आहे.
आणि घर्षण नसल्यामुळं या चुंबकांच्या आकर्षण आणि प्रतिकर्षणाच्या शक्तीचा वापर करून ट्रेनला पुढे ढकललं जातं. यामुळे या ट्रेन्स ताशी सहाशे किलोमीटरपेक्षा जास्त वेगाने धावू शकतात.
एका साध्या समान ध्रुव दूर ढकलतात या नियमाचा किती अविश्वसनीय वापर आहे हा.
हो ना.
<laughs> म्हणजे आपल्या फ्रीजच्या दारापासून ते सुपरफास्ट ट्रेनपर्यंत सगळीकडे त्याच अदृश्य शक्तीचा खेळ आहे.
पण एवढी शक्तिशाली असूनही ही शक्ती नाजूक असू शकते का? म्हणजे चुंबकाचं चुंबकत्व नष्ट होऊ शकतं का?
हो, नक्कीच. आपण ज्या शिस्तबद्ध सैनिकांबद्दल बोललो, त्यांची शिस्त बिघडली की चुंबकत्व संपतं.
अच्छा. चुंबकाला खूप तापवलं, जोरात आदळलं किंवा हातोडीने तोडलं तर त्यातील सूक्ष्म चुंबकीय कणांना ऊर्जा मिळते आणि ते पुन्हा विस्कळीत होतात. त्यांची शिस्तबद्ध रचना मोडते आणि चुंबक आपली शक्ती गमावून बसतो.
म्हणूनच जुने चुंबक जपून ठेवण्यासाठी ते चुंबक रक्षक वापरले जातात.
कीपर्स.
हो, ती एक मऊ लोखंडाची पट्टी असते जी चुंबकाच्या चुंबकीय क्षेत्राला एक वर्तुळ पूर्ण करून देते, ज्यामुळे आतील कणांची शिस्त टिकून राहते. बरोबर ना?
अगदी बरोबर. ती पट्टी त्या सैनिकांच्या तुकडीला एकत्र आणि शिस्तबद्ध ठेवण्यास मदत करते.
तर आजची चर्चा खूपच छान झाली. आपण एका साध्या पाठ्यपुस्तकातल्या नोट्सपासून सुरुवात केली आणि चुंबक म्हणजे काय, त्याचे ध्रुव, आकर्षण, प्रतिकर्षण या मूलभूत नियमांपासून ते
त्यांच्या आत दडलेल्या सूक्ष्म कणांच्या रचनेपर्यंत पोहोचलो.
हो, आणि मग त्याच नियमांनी कसं जागतिक प्रवासापासून ते डिजिटल क्रांतीपर्यंत आणि भविष्यातील वाहतुकीपर्यंत सगळं काही बदलून टाकलं हे पाहिलं.
हो, आणि यातून एक विचार करण्यासारखी गोष्ट समोर येते. हजारो वर्षापूर्वी चुंबकाच्या उत्तर दक्षिण दिशेत स्थिर राहण्याच्या एका साध्या गुणधर्माने होकायंत्राला जन्म दिला आणि जगाचा नकाशा बदलला.
खरंय.
गेल्या शतकात विद्युत आणि चुंबकत्वाच्या संबंधाने डिजिटल युगाचा पाया रचला.
एका छोट्याशा वैज्ञानिक तत्वाने किती मोठा बदल घडवला.
तर आज आपल्यासाठी विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की आजच्या विज्ञानात असा कोणता साधा वाटणारा नियम किंवा शोध असेल ज्याच्यात भविष्यात इतकाच मोठा आणि अनपेक्षित बदल घडवण्याची क्षमता लपलेली असेल, याचा विचार करायला हवा.